मित्र हो, नमस्कार. मोदींचं सरकार आलं, मंत्रिमंडळातील खातेवाटपसुद्धा जाहीर झालं आणि मंत्री कामाला पण लागलेले आहेत. हे सर्व चालू असताना मंत्रिमंडळात जे काही घडलं, ज्यांचा कोणाचा सहभाग झाला, त्यातल्या एका महत्त्वाच्या गोष्टीकडे कोणाचं लक्ष गेलेलं नाही आहे. ते लक्ष राहुल गांधींनी वेधलं आणि ती गोष्ट म्हणजे मोदींच्या सरकारमध्ये 20 घराणेशाहीतील प्रतिनिधी आहेत. BJP स्वतः एकीकडे रात्रंदिवस घराणेशाहीला विरोध करतो, त्यातही congress मधल्या घराणेशाहीला तर खूपच विरोध करतो. भूमिका म्हणून त्यांचा हा मुद्दा कधीकधी पटतो, पण प्रश्न असा आहे, स्वतःच्या पक्षामध्ये आणि सरकारमध्ये सातत्याने घराणेशाही वाढवत नेणाऱ्या या पक्षाला किंवा या मोदींना दुसऱ्याच्या घराणेशाहीवर टीका करण्याचा, निवडणुकीत तो प्रचाराचा प्रमुख मुद्दा करण्याचा आणि संसदेत आणि संसदेबाहेर सातत्याने त्यांच्याविरुद्ध बोलण्याचा आणि या घराणेशाहीची एक्सपायरी डेट सांगण्याचा अधिकार कसा काय प्राप्त होतो? मुळामध्ये आपल्या लोकशाहीमध्ये घराण्यांचा मुक्त वावर आणि पूर्वीच्या संस्थानामधील प्रतिनिधींचा मुक्त वावर हा एक मोठा प्रश्न आहे. आपल्याला लोकशाही पाहिजे आणि पूर्वीच्या राजेशाहीतील राजांचे वारसदारी पाहिजेत. अजूनही आपण कुठे कुठे असलेल्या राजवाड्यांना दुरून नमस्कार करत जातो. ही लोकशाहीमध्ये राजेशाहीचे प्रतिनिधी कसे काय येतात याचा विचार अजून आपल्या लोकांनी केलेला नाही. मुद्दा हा आहे, मोदींचं केंद्र सरकारमधलं मंत्रिमंडळ हे 20 घराण्यांना सामावून घेतं आणि घराणे तेव्हाच तयार होतात जेव्हा सातत्याने एकाच कुटुंबामध्ये एकाकडून दुसऱ्याकडे, एका नातेवाईकाकडून दुसऱ्या नातेवाईकाकडे सत्ता हस्तांतरित होत राहते. तीही लोकशाहीचा वापर करून हस्तांतरित होत राहते आणि घराणे तयार होतात. ही घराणे देशभर विखुरलेले आहेत. ते महाराष्ट्रात आहेत आणि देशभर पण आहेत. या घराणेशाहीच्या विरोधामध्ये अन्य कोणी बोललं असतं तर त्याच्यासमोर प्रश्न तयार झाला असता किंवा तसा तो प्रश्न तयार होतो. पण मोदी गेली 10-15 वर्षे सातत्याने या घराणेशाहीला विरोध करत आलेत आणि त्याच वेळेला स्वतःच्या पक्षातील घराणेशाही वाढवत आलेले आहेत. 20 घराणे त्यांच्या सरकारमध्ये आहेत आणि पक्षातील घराणे काढली तरी त्याची संख्या यापेक्षा मोठी होईल. त्यांचे जे कोणी खासदार निवडून आलेत 292 वगैरे, त्याची जर आपण चाचपणी केली तर त्याच्यामध्ये निम्मे प्रतिनिधी हे घराणेशाहीतून येतात आणि हे घराणेशाही टिकवण्याचं काम एका अर्थाने लोक पण करत असतात. लोकांच्या लक्षात येत नाही की लोकशाहीमध्ये सत्तेचं विकेंद्रीकरण व्हायला पाहिजे, पण एकाच कुटुंबामध्ये सत्तेचं केंद्रीकरण झालं की लोकशाहीच्या हिताच्या दृष्टीने ती चांगली गोष्ट नसते. मोदींनी एवढ्या लोकांना आपल्या सरकारमध्ये प्रतिनिधित्व का दिलं? 20 घराणे म्हणजे काही छोटी गोष्ट नाही आहे. आणि मी पुन्हा पुन्हा सांगतोय, पक्षातली घराणे आणि पक्षात राजेशाहीमधून संस्थानिकांच्यामधून निवडून आलेले लोक हे पूर्वीचे संस्थानिक होते, पण लोकशाहीत सुद्धा टिकून राहिलेले आहेत. या सर्वांची बेरीज केली तर सर्वात जास्त मोठी टीका सध्या BJPवर व्हायला पाहिजे. मी सत्तेचे केंद्रीकरण करू देणार नाही, मी स्वतः खाणार नाही, कोणाला खाऊ देणार नाही, या घोषणा या निवडणुकीत मोदींनी कधी केलेल्या नाहीत. ना खाने दूंगा ना खाऊंगा ही घोषणा त्यांच्या पहिल्या निवडणुकीमध्ये गाजली आणि आत्ताच्या निवडणुकीमध्ये ते गायब झाले. हे का, असा प्रश्न राहुल गांधींनी विचारलेला आहे आणि तो इतर पण विचारू शकतात. जे दुसऱ्याचं घराणं आलं तर वाईट आणि तुमचं स्वतःच्या लोकांचं घराणं आलं तर ते चांगलं. किती घराणी लोकशाहीमध्ये आहेत, किती माणसं 50-50 वर्षे सत्तेत आहेत किंवा संसदेत आहेत, याचा हिशेब करायला पाहिजे. कारण भाजप हा मोठा पक्ष असल्यामुळं या मोठ्या पक्षात मोठ्या प्रमाणात घराणे असणार आणि राजेशाहीतील वारसदारसुद्धा असणार हे गृहीत आहे. जनसंघाची स्थापना झाल्यापासून या पक्षाने संस्थानिकाशी आपला संबंध तयार केलेला आहे. मी कितीतरी घराणे सांगू शकतो. जयपूरचं घराणं घ्या, ग्वाल्हेरचं घराणं घ्या, बडोद्याचं घराणं घ्या, अजून कोणते कोणते घराणे आपल्याला सांगता येतील की जिथून सातत्याने संसदेवर लोकप्रतिनिधी निवडून येतात, ते मंत्रिमंडळात जातात, ते मंत्री होतात, ते विधानसभेत जातात, तिथे मंत्री होतात आणि आपण दुसरीकडे लोकशाहीच्या घोषणा करतो आहोत. याचा अर्थ कसा लावायचा?
लोकशाहीचं पहिलं तत्त्व आहे सत्तेचं विकेंद्रीकरण, सामान्य माणसाचा सहभाग. पण या तत्वाला हरताळ फासण्याचं मोठं काम congress पेक्षा सुद्धा bjp करत आलेलं आहे. congress मध्ये मोजता येतील एवढी घराणे आहेत आणि bjp पक्ष आणि त्यांच्या सरकारमध्ये ह्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट घराणे आहेत. ही घराणे टिकवतं कोण? ही घराणे वाढवतं कोण? ह्या घराण्यांना प्रतिष्ठा कोण देतं? आणि ही घराणे लोकशाहीनंतरसुद्धा, लोकशाहीतसुद्धा सत्ता हा आपलाच हक्क आहे असं समजून वावरतायत. याला रोखण्याचं काम लोकशाहीमध्ये एकच घटक करू शकतो आणि तो म्हणजे इथला मतदार, इथली सामान्य माणसं, इथले लोक. आपल्याला स्वच्छ, सुंदर, सर्वव्यापी लोकशाही असेल तर मुळात आपण घराणेशाहीला निवडणुकीतच चाप लावला पाहिजे, म्हणजे पुढे ते मंत्रिमंडळात जाणार नाहीत असं मला वाटतं. धन्यवाद.